आपल्या इयत्ता 10वीच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील कविता क्रमांक 16 आकाशी झेप घे रे या कवितेचा स्वाध्याय सोप्या भाषेत आपण अभ्यासणार आहोत. स्वाध्यायामध्ये पहिली कृती आहे योग्य पर्याय ओळखा. त्याच्यामध्ये अ आहे सुखलोलूप झाली काया म्हणजे सुख उपभोगण्याची सवय लागते. आ पिंजरा सोडून झेप घेतल्याने आपल्याला स्वसामर्थ्याची जाणीव होते. दुसरी कृती आहे तुलना करा. पिंजऱ्यातील पोपट व पिंजऱ्याबाहेरील पोपट. आपण पिंजऱ्यातील पोपट यामधील पहिला मुद्दा पाहू. पारतंत्र्यात राहतो, अर्थातच पिंजऱ्याबाहेरील पोपट स्वातंत्र्याचा आनंद घेतो. पिंजऱ्यातील पोपट लौकिक सुखात आनंद मानतो, लौकिक म्हणजेच भौतिक सुखामध्ये, आणि पिंजऱ्याबाहेरील पोपट स्वच्छंदीपणे विहार करतो. पिंजऱ्यातील पोपट कष्टाविण राहतो आणि पिंजऱ्याबाहेरील पोपट कष्टात आनंद घेतो. पिंजऱ्यातील पोपट याचा जीव कावराबावरा होतो, म्हणजे तो नेहमी गोंधळतो, आणि पिंजऱ्याबाहेरील पोपट सुंदर जीवन जगतो. पिंजऱ्यातील पोपट मनात खंत करतो, तर पिंजऱ्याबाहेरील पोपट त्याचं मन प्रफुल्लित होतं. तिसरी कृती आहे पाखराला स्वसामर्थ्याची ओळख करून देणाऱ्या कवितेतील ओळी शोधून लिहा. आता या कवितेतील ओळी आहेत, तुझं पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने. चौथी कृती आहे कवीने यशप्राप्तीच्या संदर्भात सांगितलेली सुवचने लिहा. तुला देवाने पंख दिले आहेत, स्वसामर्थ्याने विहार कर व कष्टाविन फळ मिळत नाही. ही सुवचने या कवितेमध्ये कवींनी यशप्राप्तीच्या संदर्भात सांगितले आहेत. आता आपल्याला पुढील कृती अभ्यासायच्या आहेत. याच्यामध्ये प्रश्न पाचवा आहे काव्य सौंदर्यावरच्या कृती आहेत. त्याच्यामध्ये अ आहे खालील ओळींचे रसग्रहण करा. ओळी दिलेल्या आहेत, घामातून मोती फुलले, श्रमदेव घरी अवतरले. आता आपल्याला हे रसग्रहण तीन मुद्द्यांच्या आधारे करायचं आहे. एक आशय सौंदर्य, दोन काव्य सौंदर्य व तीन भाषिक वैशिष्ट्ये. आता पहिलं आशय सौंदर्य पाहूया. आकाशी झेप घे रे हे कवी जगदीश खेबुडकर यांचे एक चित्रपट गीत आहे. या गीतातून पारतंत्र्यात सुख मानणाऱ्या पाखराला म्हणजेच मानवी मनाला स्वातंत्र्याचे मोल पटवून दिले आहे. मोठे ध्येय गाठायचे असेल तर स्वसामर्थ्यावर विश्वास ठेवावा, परावलंबित्व सोडून स्वावलंबी व्हावे, स्वतःला ओळखून कठोर परिश्रमाने प्रयत्नाने आपण आपले ध्येय गाठले पाहिजे, हा विचार या कवितेत सांगितला आहे. काव्य सौंदर्य या ओळींमध्ये कवींनी कष्टाचे महत्त्व अधोरेखित केले आहे. ठरविलेले ध्येय गाठायचे असेल तर कष्टाची तयारी हवी. कष्ट केल्याशिवाय कोणतेही यशाचे शिखर गाठता येणार नाही. शेतकरी शेतात घाम गाळतो, काबाड कष्ट करतो, त्याच्या कष्टातून मोत्यासारखे पीक मिळते.
त्याच्या घामातून मोती फुलतात. हे धनधान्य त्याच्या घरी येते. त्याच्या अथक मेहनतीचे फळ त्याला मिळते. धान्याच्या रूपाने जणू श्रमदेवच त्याच्या घरी अवतरतात. आपल्या कर्तृत्वाने, कष्टाने जे आपण प्राप्त करतो त्याचा आनंद दीर्घकाळ टिकणारा असतो. कष्टाविण फळ मिळत नाही हा विचार महत्त्वाचा आहे. भाषिक वैशिष्ट्ये. आकाशी झेप घे रे ही कवी जगदीश खेबुडकर यांची एक नितांत सुंदर कविता आहे. हे एक गाजलेले चित्रपट गीत आहे. प्रत्येकाला आवडणारे व गुणगुणावेसे वाटणारे हे काव्य आहे. यातील संदेश मनाला नवी उभारी देणारा आहे. त्यामुळे ही कविता मला मनापासून आवडते. या गीताची चाल, संगीत अप्रतिम आहे. कठोर परिश्रमाने, प्रयत्नाने आपण आपले ध्येय गाठले पाहिजे हा विचार प्रेरणादायी आहे. या कवितेतील ओळी सहज मुखोद्गत होणाऱ्या व दीर्घकाळ स्मरणात राहणाऱ्या आहेत. साध्या शब्दांत गहन आशय मांडलाय. यामुळेच मराठी जनांच्या मनावर या गीताने दीर्घकाळ मोहिनी घातली आहे. आता आपल्याला आकृती दिलेली आहे. आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा या ओळीतील मतितार्थ स्पष्ट करा. याचं उत्तर या प्रकारे आहे. आकाशी झेप घेरे या कवी जगदीश खेबुडकर यांच्या कवितेत कवींनी सुरक्षिततेचे, परावलंबित्वाचे कवच काढून टाकून स्वकष्टाने जगण्याचे महत्त्व अधोरेखित केले आहे. पारतंत्र्यात सुख मानणाऱ्या पाखराला म्हणजेच मानवी मनाला स्वातंत्र्याचे मोल पटवून दिले आहे. या ओळींचा मथितार्थ असा आहे की पाखराला पिंजऱ्यातील बंदिस्त जीवनाचा त्याग करून आकाशात उंच भरारी घेण्याचे आवाहन केले आहे. वैभव, सत्ता, संपत्ती हा लौकिकातील सोन्याचा पिंजरा आहे. या पिंजऱ्यात सुखाची लालसा निर्माण होते. स्वसामर्थ्याची जाणीव होत नाही. त्यात अडकलेल्या जीवाची गती खुंटते, त्याची प्रगती होत नाही. सुखसोयीमुळे परावलंबित्व आवडायला लागते. स्वतःचे कर्तृत्व निर्माण करण्याची इच्छा राहत नाही. म्हणून हा सोन्याचा पिंजरा सोडून स्वसामर्थ्यावर ध्येयाची उंच शिखरे पादाक्रांत करण्यासाठी मोकळ्या व उंच आकाशात तू झेप घे असा संदेश पाखराला म्हणजे मानवी मनाला दिला आहे. पुढची कृती ही आहे. स्वसामर्थ्याची जाणीव हा उत्तम व्यक्तिमत्व विकासाचा पाया आहे हे विधान स्पष्ट करा. याचं उत्तर आपण आपल्या भाषेमध्ये या प्रकारे देऊ शकतो. मी कोण आहे, माझ्यात कोणत्या क्षमता आहेत याची जाणीव प्रत्येकाला असायला हवी. जीवनाची वाट चालत असताना स्वची जाणीव असणे आवश्यक आहे. चालायची वाट कधीच सरळ नसते. आपल्या मार्गात अनेक अडचणी, संकटे येतच असतात. या संकटांना सामोरे जाण्याचे, त्यांना भिडण्याचे सामर्थ्य आपल्यात असायला हवे. आव्हानांना समस्या न मानता संधी समजायला हवे. हार न मानता येणारे प्रत्येक संकट दूर करण्यासाठी संघर्ष करायला हवा. परिस्थितीपुढे हतबल न होता ती परिस्थिती आपल्यासाठी अनुकूल बनवण्यासाठी प्रयत्न करायला हवेत. दैववादी न बनता, नकारात्मक विचारांना थारा न देता पुढे जात राहिलो तर आपले ध्येय आपल्याला गाठता येतेच. महात्मा गांधीजी, कर्मवीर भाऊराव पाटील, अंतराळवीर सुनीता विल्यम्स, ज्येष्ठ अभिनेते अमिताभ बच्चन, समाजसेविका मेधा पाटकर, सिंधुताई सपकाळ, बाबा आमटे या सर्वांनी त्यांच्या क्षेत्रात स्वकर्तृत्वाने केलेले कार्य आदर्शवत आहे. या सर्वांचा त्याच्या स्वसामर्थ्यावर विश्वास असल्यामुळेच असामान्य काम करू शकले. आपल्यालाही आपल्या स्वसामर्थ्याची जाणीव असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. म्हणूनच स्वसामर्थ्याची जाणीव हा उत्तम व्यक्तिमत्व विकासाचा पाया आहे या विधानाशी मी सहमत आहे. आपल्याला शेवटची यातील कृती आहे ई, घर प्रसन्नतेने नटले याची प्रचिती देणारा तुमचा अनुभव लिहा. आकाशी झेप घे रे हे कवी जगदीश खेबुडकर यांचे एक चित्रपटगीत आहे. घर प्रसन्नतेने नटले या ओळीमध्ये कवींनी कष्टाचे महत्त्व सांगितले. ठरविलेले ध्येय पूर्ण करण्यासाठी कठोर परिश्रमाची तयारी हवी. याबाबतचा माझा अनुभव मी तुम्हाला सांगणार आहे. माझ्या घरची परिस्थिती बेताचीच आहे. माझे आई वडील दोघेही वीटभट्टीवर कामाला जातात. त्यांच्या कष्टातूनच आमचे घर चालते. माझा व माझ्या ताईच्या शिक्षणाचा भार त्यांच्यावर आहे. आम्हाला कशाचीच उणीव ते जाणवू देत नाहीत. आमचे सर्व हौसमौज ते करतात. आम्ही चांगले शिकून मोठे व्हावे एवढीच त्यांची इच्छा आहे. कोणतेही काम करायला कधी लाजू नये अशी त्यांची शिकवण आहे. घरातील झाडलोट करणे, नळाचे पाणी भरणे अशी कामे मी करतो. माझी ताई सकाळी व संध्याकाळी आईला तिच्या स्वयंपाकाच्या कामात मदत करते. भांडी व कपडे धुते. ज्याला जी जमतील ती कामे केली तर कोणावरही कामाचा ताण पडत नाही. यामुळे घरात कोणाची चिडचिड होत नाही. घरात समाधान निर्माण होते. मी व ताईने शिष्यवृत्ती परीक्षेत यश मिळविले. आईबाबांना खूप आनंद झाला. त्यांनी सर्व गल्लीत पेढे वाटले. त्यांना त्यांच्या कष्टाचे सार्थक होत आहे असे वाटते. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद हीच आमच्या घरची प्रसन्नता आहे. कष्टात सुख आहे याची प्रचिती येते. अशा पद्धतीने आपण आकाशी झेप घे रे या कवितेचा स्वाध्याय पूर्ण केलेला आहे.